सिने अभिनेता रितेश देशमुख यांनी शिवजयंतीच्या रोजी त्यांच्या आगामी राजा शिवाजी या सिनेमाचं पोस्टर रिलीज केलंय. इन्स्टाग्रामवर पोस्ट शेअर करत कॅप्शनमध्ये लिहिलं की, आज तोच दिवस आहे जेव्हा पहिल्यांदा अंधाराला एका प्रकाशाचं स्वप्न पडलं, इतिहासानं जेव्हा भविष्याकडे पाऊल उचलले. याच दिवशी आपल्या मातीला नवा स्वाभिमान मिळाला. शिवजयंतीच्या शुभप्रसंगी Jio studios, Mumbai film company सादर करीत आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित राजा शिवाजी एकडी या भव्य सिनेमाचं पहिलं पोस्टर. आपला राजा आपला अभिमान या चित्रपटात रितेश देशमुख यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारली असून दिग्दर्शनही त्यांनीच केले आहे. हा ऐतिहासिक चित्रपट एक मे रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे.
Thanks for watching Ekmat Digital.